शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर MachhindraBangar महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक डिप्रेशन तयार झालं आहे आणि हे डिप्रेशन श्रीलंकेसहित दक्षिणी राज्यांवर परिणाम करणारे, त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रात देखील होणं अपेक्षित आहे. भारतीय हवामान खात्याने देखील या सिस्टमला डिप्रेशनचा दर्जा दिलेला आहे. या सिस्टमचा भारताच्या दिशेने प्रवास सुरू झाला असून लवकरच ते श्रीलंकेच्या आजूबाजूने सरकेल असा अंदाज आहे. दक्षिणी राज्यांवर किती परिणाम करतंय, किती ताकदवर राहतंय, या सर्व बाबी आता पुढे बघाव्या लागणार आहे. आपण काल बघितल्याप्रमाणे नवीन वर्षामधील पहिल्या आठवड्यामध्ये पालघर, ठाणे आणि अहिल्यानगर या भागात पावसाची नोंद झाली आहे. तसं नाशिक आणि पुण्यामध्ये देखील पावसाची नोंद आहे, परंतु त्या ठिकाणची नोंद I am डीने या ठिकाणी घेतलेली नाही. आज आठ तारखेला हवामानात काही बदल होत असून अनेक उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट, धुक्याचा प्रभाव एकत्रितपणे वाढणार आहे. त्याच वेळेस तामिळनाडूमध्ये देखील पावसाला देखील आज सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. आपण एक गोष्ट बघतो की नऊ तारखेला देखील हा अलर्ट बऱ्याच राज्यांसाठी कायम आहे आणि प्रत्येक दिवशी हवामानात बदल होत असतो, त्याच्यामुळे यात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण भारतात येत असलेल्या डिप्रेशनमुळे तामिळनाडूला नऊ तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसं बघता महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं असलं तरी विदर्भात थोडी थंडी अधिक राहण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट जोरदार प्रभावीपणे आहे. दक्षिणी राज्यांमध्ये मात्र थंडीचा प्रभाव कमी झालेला आहे. डिप्रेशनचा प्रभाव हा दक्षिणी राज्यांवर होण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेश, रायलसीमा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये, त्याचबरोबर तेलंगणा, काही प्रमाणात महाराष्ट्र असं ढगाळ वातावरण किंवा हलक्या पावसाचं वातावरण या आठवड्यामध्ये म्हणजे दुसऱ्या आठवड्यात तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये अजूनही धुक्याचा मोठा प्रभाव आहे. उत्तर भारतातील धुके आणि थंडीचा प्रभाव किती तीव्र आहे याचं हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. आपण बघतो की जनावरांना देखील पांघरून घालण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. सध्या जम्मू काश्मीर, कुलू मनाली, सिमला या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे.
बर्फाच्छादित पर्वतरांगा आणि भूभागावर देखील मोठ्या प्रमाणात साचलेला बर्फ व त्यावर होणारे वेगवेगळ्या प्रकारचे बर्फातील खेळ, अशा पद्धतीने एकूणच पर्यटक या ठिकाणी आनंद घेत आहेत. जे एफ एस मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर तसं लगेचच आपल्याला या मॉडेलने कुठे पावसाळी परिस्थिती फार दाखवलेली नाही आहे. तामिळनाडूमध्ये दहा तारखेला थोडं वातावरण दाखवलेलं आहे. गोव्यापर्यंत ढगाळ परिस्थिती थोडी दाखवलेली आहे, परंतु विशेष प्रभाव असा दाखवलेला नाही. मात्र बारा तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे, जे या मॉडेलने जरी दाखवलं नसलं तरी ते आपल्याला पुढे जाणवणार आहे. तर आपण या सर्व बाबींवर लक्ष ठेवून आहोत. तसं महाराष्ट्रात फार विशेष पावसाळी वातावरण तयार होईल असं नाही, परंतु तरी देखील आपल्याला सावधान असलं पाहिजे. आपण या ठिकाणी बघतो की विदर्भामध्ये आठ तारखेला म्हणजे आज थंडीची बऱ्यापैकी लाट असणार आहे, उद्याही ती जाणवणार आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भासहित दहा तारखेपासून थंडीची लाट कमी होते. त्यामुळे दहा तारखेनंतर नेमकी हवामानात काय बदल होणार आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण आपण बघतो सतरा तारखेला महाराष्ट्रातली थंडी गायब होणार आहे, म्हणजे नेमकी काय घडणार आहे हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो की या आठवड्यामध्ये म्हणजे साधारणपणे आपण चौदा तारखेपर्यंत जर बघितलं, दुसरा आठवडा जानेवारीचा, तर हलकं वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाखवलं जातं आहे. याचा तसा डिप्रेशन म्हणून फार भारताच्या भूभागावर परिणाम होणार नाही, परंतु केरळ, तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक या भागावर मात्र त्याचा बऱ्यापैकी परिणाम होईल आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो असा अंदाज आहे. आत्ता आपण तसं बघतो की फारसं पावसाळी वातावरण जानेवारीमध्ये आपल्याला जाणवत नाही आहे, परंतु यदा कदाचित हे एक चित्र फेब्रुवारीत बदलू शकतं. आत्ता मॉडेल तरी आपल्याला मार्चमध्ये फारसं वातावरण दाखवत नाही आहे, मात्र एप्रिलचं चित्र वेगळं असणार आहे. आपण दररोजच्याच अंदाजामध्ये मुद्दाम याला समाविष्ट करतो. एप्रिल आणि मेची परिस्थिती काय असू शकते, यात काही बदल होतोय का ही आपण बघतो. मेमध्ये एन एम एम ई मॉडेलने यापूर्वी पाऊस दाखवलेला नव्हता, मात्र आज आपल्याला पहिल्यांदा या मॉडेलने देखील मेमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. धावत्या स्वरूपामध्ये आपण या मॉडेलचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज घेत असतो. डिप्रेशन कशा पद्धतीने पुढील प्रवास करेल आणि कोणत्या राज्यांवर त्याचा परिणाम होईल, महाराष्ट्रात काही परिणाम होऊ शकतो का, यावरही देखील आपण नजर टाकत असतो.
आपण बघतो महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला थोडंसं सोलापूर, सांगली भागात ढगाळ वातावरण दाखवलं जातं. या पलीकडे त्याचा सध्या तरी महाराष्ट्रात फार परिणाम दाखवला जात नाही आहे, परंतु आपण बघूया तरी देखील किती परिणाम महाराष्ट्रात होतो, कारण आपल्याला असा अनुभव आला आहे की एक तारखेला कुठेही मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवलेलं नव्हतं, चार तारखेला दाखवलेलं नव्हतं, सहा तारखेला दाखवलेलं नव्हतं, परंतु बऱ्याच भागात आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आपण बघितलेला आहे. जेव्हा अशा प्रकारचं वातावरण असतं तेव्हा स्थानिक वातावरण तयार होऊन देखील पाऊस पडत असतो, त्यामुळे आपल्याला सावधान असलं पाहिजे. कालच्या तुलनेत आज आपल्याला केवळ चौदा तेरा तारखेला थोडं वातावरण सोलापूरच्या भागात दाखवलं जातंय, या पलीकडे फारसा प्रभाव दाखवला जात नाहीये, परंतु तरी देखील सध्या पावसाची विचित्र पद्धती आहे. स्थानिक वातावरण तयार होतोय, जोरदार पाऊस पडतोय असं आपण गेल्या दोन तीन तारखांना अनुभवलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं वातावरण नाही आहे, म्हणजे ढगाळ वातावरण किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल असं काही वातावरण नाही आहे, परंतु नऊ तारखेपासून वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे. डिप्रेशनमुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढेल, यातून पावसाचं प्रमाण सुरू होईल किंवा पाऊस पडेल असं लगेच वाटत नाही आहे, परंतु सध्याच्या स्थितीमध्ये स्थानिक वातावरणाची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दहा तारखेनंतर मात्र पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्राच्या काही भागात तयार होणं अपेक्षित आहे. यामध्ये आपण बघतो लातूर, नांदेड आणि सोलापूरच्या पूर्व भागामध्ये किंवा चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये हे ढग असू शकतात आणि या ढगांचा प्रभाव किंवा अस्तित्व किती टिकून राहतंय त्यावर आता पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. कालच्या तुलनेत आज आपल्याला हे वातावरण थोडं कमी दाखवलं जात आहे. यदा कदाचित हे वातावरण बनेल की नाही असाही प्रश्न आहे, परंतु आपण एकूणच या अंदाजावर लक्ष ठेवून असणार आहोत, कारण प्रत्येक दिवशी या डिप्रेशनचा प्रभाव किती वाढतो, कोणत्या भागावर त्याचा परिणाम होणार आहे, या सर्व बाबी आपल्याला बघाव्या लागणार आहेत. तर आपण बारा तारखेला बघतो की साधारण महाराष्ट्राच्या पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, पुणे, पूर्व सातारा, पूर्व रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे आणि महाराष्ट्रामध्ये ती पुढे सरकण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळं बारा तारखेला एक वातावरण आपल्याला स्पष्ट जाणवतं या ठिकाणी. तेरा तारखेला देखील हे वातावरण थोडंफार महाराष्ट्रामध्ये काही भागात राहण्याची शक्यता आहे. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.